नांदेड शहरातील श्रीरामनगर येथील श्री रामेश्वर शिवमंदिर येथे गेल्या 21 वर्षापासून दरवर्षी सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. त्या अनुषंगाने याही वर्षी 22व्या सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमरहस्य पारायण सोहळ्याचे आयोजन दिनांक 7 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आले होते. या सोहळ्यात अनेक गुरुवर्यांनी भाविक भक्तांना अमृत उपदेश दिले. 7 दिवस या ठिकाणी दररोज सकाळी पहाटे शिवपाठ, रुद्राभिषेक, परमरहस्य पारायण व प्रवचन होत असे. त्यानंतर दुपारी महाप्रसाद, मन्मथगाथा, भजन, प्रवचन, शिवपाठ व रात्री शिवकीर्तन व शिवजागर होत असे. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी या सप्ताहाची सांगता करण्यात आली. सकाळी श्रीरामनगर भागात भव्य अशी टाळ मृदंगाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात महिला हाती टाळ घेऊन पाऊले खेळत उत्साहात सहभागी झाल्या होत्या. मिरवणुकीनंतर प्रसादावरील कीर्तन करण्यात आले. त्यानंतर भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, अशी माहिती शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख पप्पू सोनटक्के यांनी दिली. तसेच या सोहळ्यासाठी नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, जिल्हा प्रमुख गंगाधर बडुरे यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती लाभली होती.
हा कार्यक्रम सप्त्याचा आयोजित केला जातो. खरंच सगळ्याचं मी कौतुक करतो या निमित्ताने की या भागाचे सर्व ग्रामीण भाग, सर्व आपले आपले असणारे सर्व जनता या भागामध्ये राहते आणि या भागाचे प्रश्न, अडचणी, समस्या सोडवण्यासाठी मला या भागाने आमदार केला, सेकंड टर्मला बी आमदार केला. खरंच मी सगळ्याचा आभार मानतो की माझ्या पाठीशी राहिले, आशीर्वाद दिला तुमचा सगळ्याचा. आणि माझं एक कर्तव्य आहे की तुमचं 100% अडचणी, समस्या सोडण्यासाठी मी तयार आहे. मागच्या वेळेस मी सप्त्याच्या कार्यक्रमाला आलो होतो, त्यावेळेस केंद्री काकांनी, सगळे ज्येष्ठ मंडळींनी सांगितले की बुवा आम्हाला रस्त्याची अडचण आहे आणि खरंच रस्त्याची खूप अडचण होती या भागामध्ये. रस्ताच नव्हता आणि दलदल होती. जेव्हा मी पावसाळ्यात आलतो सगळ्याला भेटायला, त्यावेळेस डोंगरे इतकाले चिखल होता आणि चिखलातून लेकरा बाळाला जाण्यासाठी विद्यार्थी, शाळा आहे दोन, क्लासेस आहेत, त्याला खूप परेशानी होत होती. आणि एवढं मोठं मंदिर आणि माता भगिनी या मंदिराशी दर्शनासाठी दररोज या चिखलातून येत होत्या आणि ते मला पाहून वाईट वाटलं. आणि या परिसरामध्ये ज्यावेळेस सत्तेला आलो त्यावेळेस सगळ्यांनी मागणी केली की बुवा साहेब, आमची रस्त्याची अडचण खूप मोठी आहे आणि रस्त्याचा प्रश्न सोडवा म्हणून त्यांनी सांगितलं, मागणी केली. मी तात्काळ माझ्या लक्षात आल्यानंतर आणि मी 8 दिवसातच काकाला फोन केला, आपण उद्घाटन, मी त्याला सांगितले बी नाही रस्ता मंजूर केला म्हणून. मी त्यांच्या मागच्या वेळेस म्हणजे अगोदर येऊन गेलो, काही मागणी केली, मी टाकून दिला रस्ता मंजूर केला. आता मागच्या वेळेस उद्घाटन राहिलं, त्यावेळेस भूमिपूजन राहिलं, त्यावेळेस मी लगेच सत्तेला आणून दुसऱ्या आठव्या दिवशी रस्ता करून दिला. ड्रेनेज लाईन नव्हती, वॉटर सप्लाय पाण्याची लाईन नव्हती, ते सुद्धा वॉटर सप्लायची लाईन टाकून दिली. आता ताई म्हणले तसं ती लाईन जोडायची राहिली आणि हे कोणाला माहित नव्हतं. मला आता ताईनं सांगल्यामुळं तर ती सुद्धा आपल्याला लाईन पुढच्या लाईनला जोडून द्यायची. ते अगोदर सांगलं असतं तर आपण केलं असतं ते. ठीक आहे, आता लक्षात आणून दिलं त्याच्याबद्दल मी करण्याचा 100% प्रयत्न करेन, जोडून देईल. आणि या भागाचा सर्व ग्रामीण भागाचे सर्व आपल्या या भागात लोक राहतात आणि एक संस्कृती संस्कार घडविण्याचा प्रयत्न करतात. याच्यातून अलग अलग कार्यक्रम आयोजित केले जातात. सप्त्याचा कार्यक्रम, मोठमोठे प्रोग्राम, रामनगर झाला, श्रीरामनगर झाला. आपण हनुमान मंदिरला सुद्धा 50-60 वर्षाचं मंदिर, 100-200 वर्षाचं मंदिर आहे. या मंदिरला सुद्धा आपण 2.5 कोटी रुपये दिले आणि आता एवढं सुंदर मंदिर आपल्या या भागामध्ये एवढं पर्यटन सगळ्याचं, सगळेच लोक या नांदेड जिल्ह्यामध्ये इथं मंदिरला येत होते दर्शनाला. सर्व भक्त लोक आहेत या नांदेड शहरामध्ये हनुमानगडचे आणि मी सुद्धा भक्त आहे आणि माझ्या हातावर काहीतरी काम व्हायचं म्हणून ते काम होत आहे. कारण कारण आई वडिलांची पुण्याई असेल एवढं मंदिर या भागामध्ये चांगलं मंदिर उभारण्यात येत आहे, मारुती मंदिर, हनुमान मंदिर. त्या निमित्ताने सांगतो की त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, सगळ्या या जनतेच्या पाठीशी आहेत. या निमित्ताने खरंच मी सगळ्याचं कौतुक करतो. या निमित्ताने चांगले कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्या निमित्ताने या भागामध्ये आता काका म्हणले तसं की बुवा, मी काकाला अगोदर सांगलं किचन शेड देऊ, म्हणजे काका म्हणतात की बुवा हे स्लॅब टाकून घ्या आणि कंपाऊंड करून घ्या. मग ठीक आहे, त्याचं म्हणणं बरोबर आहे. आपली जागा मंदिरासाठी जर कंपाऊंड केलं तर कोणी अतिक्रमण करणार नाही या जागेमध्ये मंदिराच्या. आणि एवढे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम होतात, त्याच्यामुळं ही जागा कंपाऊंड करणं आवश्यक आहे शेड करण्यापेक्षा, बरोबर आहे. त्या निमित्ताने आपण शेड करून घेऊ आणि याच्यावर स्लॅब टाकून देऊ, या निमित्ताने सांगतो.